इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे शेरवानी, जोधपुरी, blazer, fancy jackets, kurta pyjama, three piece, handwork designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून 2000 साली रमजान महिन्यातल्या 27व्या रोजा दिवशी कोरे यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. तेव्हापासून आज तागायत सलग 25 वर्ष हा उपक्रम अखंडित सुरू आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात ते इफ्तार पार्टीचं आयोजन करून अन्नदान आणि इतर वस्तूंचं दान करतात. हा उपक्रम मानवतेची सेवा म्हणून ते पार पाडतात. याचबरोबर वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवतात. यासाठी ते स्वतःला भाग्यवान समजतात आणि ही सेवा आपल्या हातून घडल्याबद्दल ईश्वराप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. या उपक्रमाबद्दल मुस्लिम समाजाचे अध्यक्ष वजीर खुतुब, शब्बीर मुजावर, मनसूर नायकवडे, बापू नायकवडे, मोहम्मद मुजावर, रसूल मुजावर या सर्वांचं सहकार्य लाभलं. समाजाच्या वतीनं ॲडव्होकेट कोरे यांचा सत्कार करण्यात आला.